पंढरपूर तालुक्यातील चळे येथील कैलासवासी कांतीलाल मोरे कला, क्रीडा व सांस्कृतिक मंडळाच्या वतीने जिल्हा परिषद प्राथमिक केंद्रशाळा यांना सुमारे सोळा हजार रुपये किमतीचा स्पीकर संच भेट म्हणून दिला आहे. मंडळाने यापूर्वीही विविध सामाजिक उपक्रम राबवून गावामध्ये व परिसरामध्ये आपला वेगळा ठसा उमटवला आहे. गतवर्षी मंडळाने आट्यापाट्याचे सामने भरवून मंडळाचा व सामान्यांच्या आयोजनाचे रौप्य महोत्सव वर्षी साजरे केले होते. वृक्षारोपण, गरजूंना मदत, क्रिकेटच्या स्पर्धा तसेच शालेय विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देणे असे वेगवेगळे उपक्रम प्रत्येक वर्षी राबवले जातात. परंतु यावर्षी आट्यापाट्याचे सामने न भरवता एखाद्या शाळेला काहीतरी भेट देण्याचे ठरवले आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा यांना स्पीकर संच भेट दिला.